बस कोल्हापूर संदर्भात विशालगड विशालगडच्या संदर्भात ज्या पद्धतीने सध्या सुरु आहे त्यानंतर काल रात्री अजित पवारांनी तिथे भेट दिली मात्र आपण बघतोय तिथे तणावपूर्ण परिस्थिती दिसते अजित पवारांनी भेट दिली ती पण हे का घडलं याच्याबद्दल सरकार विचार करेल की नाही अनेक दिवस तिथे तणाव सदृश्य परिस्थिती होती सरकारने काय भूमिका घेतली सरकारचे पालकमंत्री आता एका बोलताना कारवाई करावी लागली आम्हाला प्रचंड दबाव होता आता हा दबाव कोणाचा असा कोण आहे जो दबाव म्हणजे दबाव शासनाच्या प्रक्रियेपेक्षा मोठा आहे आज कोर्टाने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली मस्जिद तोडताना शस्त्रस्त्र घेऊन मस्जिद तोडत होते पोरांना मारत होते दरोडा घातल्यासारखी घरं पुरत होते म्हणजे महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था अस्तित्वात आहे की नाही विशालगडावर जायला एकच मार्ग आहे असा म्हणजे पोलिसांनी ठरवलं असतं तर एकाही माणूस वरती जाऊ शकला नसता तर पोलीस काय करत होते हा हायकोर्टाने प्रश्न विचारला ना हायकोर्टाने सांगितलं की दंग म्हणजे ही दंगल घडली त्याच्या आधी पोलिसांनी काय बंदोबस्त ठेवला होता कसा बंदोबस्त ठेवला होता याची सगळी माहिती आम्हाला द्या कायदा आणि सुव्यवस्था तर राज्य आहे की नाही जंगल राजे का ज्या पद्धतीने हे सगळं केलं महाराष्ट्रात पहिल्यांदा घडलं आणि महाराष्ट्राला आठवत नसेल असेल मला माहित नाही पण दोन हजार नऊ साली सांगलीत दंगा झाला मिरजेत भिडे आता सुद्धा ह्याच्यात आरोपी एकच आहे संभाजी भिडे भीमा कोरेगाव भीमा कोरेगाव संभाजी भिडे म्हणजे संभाजी भिडेला काय म्हणजे अमरण पट्टा काय हर, हर, ते कवच कुंडल वगैरे करण्यासारखी सरकारने दिलीत की काय सगळ्या याच्यापासून तुम्हाला माफ स्वातंत्र्य हडग दळबद्री हणग काय म्हणतात ते काय काय लावले काय राज्य सरकारने म्हणजे मुसलमानांनी मतं दिली नाहीत म्हणून त्यांना एवढं फिडायचं का द्यायची मुसलमानांनी तुम्हाला मत तुम्ही सुरक, सुरक्षितच वाटत नाही इतक्या दलितांना तुमच्या राज्यात ही दुरावस्था करून ठेवली आहे तुम्ही तो तो ब... आज तुम्हाला सांगतो आज तुमच्या इथले इथे मला फोन करतात बार्टी सार्टी सगळ्यांचे पैसे दिले ना अजून अभ्यास करू शकणार नाही याच्या पुढे म्हणजे मागास ठरवलंय कसले पैसे वाटता तुम्ही बहुजन <laughs> वर्गाला ह्याच्यातला सगळ्या शिक्षणाच्या क्षेत्रात बाजूलाच करायचं ठरवलं आणि कोल्हापूरचं प्रकरण म्हणजे या सरकार पुढे नतमस्तक व्हावं महाराष्ट्राचा इतिहासात पहिल्यांदा मस्जिदीवर हल्ला झाला त्यांचे पवित्र पुस्तक फाडली गेली अत्यंत वाईट धोकादायक महाराष्ट्राच्या स्वास्थ्यासाठी धोकादायक आणि हसन मुश्रीफ म्हणतात की काय करणार प्रचंड दबाव होता कोणाचा दबाव होता कोण मोठा माणूस शासनापेक्षा पावसाळ्यात घर तोडू नयेत सरकारचा तो आर आहे सरकारच्या जीआर विरुद्ध सरकार वागतं कोर्टाचा स्थगिती आदेश आहे तरी सरकार कारवाई करत एवढं कोण मुठ, हे सरकार पेक्षा कोण मोठा आहे आणि स्थगिती हायकोर्टाची स्थगिती पुढे जाऊन करतात त्या माणसाला सस्पेंड करायला पाहिजे त्याच्यात काय कारवाई तुम्हाला अपेक्षित कारण स्वतः काही ना? कारवाई होणार नाही कारण का हे तर आणि त्यांचा कटच आहे हे सगळं सरकारने घडवलेलं आहे स्थगिती आदेश असताना जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक जाऊ कसे देतात पोलिसांना पुली। तोडायला किंवा शासक प्रशासनाला तोडायला परवानगी कशी देतात पोलीस बंदोबस्त का नाही ठेवला जेव्हा तुम्हाला माहिती होतं हे घडणार आहे पोलीस बंदोबस्त का ठेवला नाही चला संभाजी छत्रपती संभाजी जे काय असतील ते जाणार आहे ते पोलिसांना माहिती होत ना मग त्यांना घरातच अडकून का नाही ठेवलं अनेक चलो विशाळगड वगैरे वगैरे जे काय होत जाहीर होत मग त्यांना घरीच का नाही अडकून ठेवलं त्यांना बाहेर कशाला पडू दिलं रात्री पोरं घुसलीच कशी वरती प्लॅन होत आणि त्यातनं ते संभाजी एका संभाजीने जाहीर केलं दुसऱ्या संभाजीनी कट रचला आणि त्याआधीच पार पाडला आणि ह्याच्यात एकही कोल्हापूरचा माणूस नाही त्या कोल्हापूरच्या लोकांमध्ये शाहू महाराजांचं रक्त आहे मत... हिरव्या झेंड्याच आता म्हणजे होम मिनिस्टर सारखा मानू हिरवे झेंडे बोलायला लागतो म्हणजे ते पूर्वी बोलायचे ना हिरवे साहेब खेचायला पाहिजे भाषा महाराष्ट्रात परत सुरू झाली मधल्या <स्थ> हिरव्या झेंड्या बद्दल त्यांना काय बोलायचं आहे <स्थ> त्यांनी सांगायला आता की एवढा जर तुम्हाला तिरस्कार आहे तर मागणी करा तिरंग्यामधला हिरवा काढून टाका हे फक्त आणि फक्त लोकसभेमध्ये झालेल्या पराभवानंतर जी काय अस्वस्थता पसरलेली आहे त्याच्यातनं निर्माण झालेली ही परिस्थिती आ... दरोडे हे सगळे घातले म्हणजे चंबळचे दरोडे जशी गाव लुटायची ना तशी गाव लुटले ते आणि ते शिवकालीन गाव आहे तिथला प्रत्येक माणूस अत्यंत अस्वली अस्खलित मराठी बोलतो अशा बायकांना मारायचं लहान पोरांना मारायचं कोर्टाने जेव्हा व्हिडिओ बघितली तेव्हा संतप्त सवाल व्यक्त केला आणि शाहू शाहूच्या पोलीस बोलून घ्या इन्स्पेक्टरला आणि आम्हाला सांगा की दंगल घडण्याच्या आधी तुम्हाला माहित असताना तुम्ही काय बंदोबस्त आम्हाला सांगा सरकारला प्रश्न विचार ओढल्यानंतर काहीही फरक पडणार नाही या सरकार या सरकारला निवडणुकी जिंकण्यासाठी दंगा केल्याशिवाय पर्याय नाही हे त्यांना सरकारला माहिती आहे आणि सरकार हे करत राहा निवडणुकीच्या आधी दंगल होणार असं वाटतं शंभर टक्के दंगल होणार

निवडणूक आयोगाने पन्नास टक्के आमच्या बाजूने निकाल दिला त्यांनी ट्रम्पेट ठेवलं आणि ट्रम्पेट नाव दिलं त्याचं तुतारी जे नाव होतं ते काढून टाकलं खरं तुतारी हे नाव चुकीच होतं एका निवडणुकी सरकारला प्रश्न विचारला कोर्टाने ताशेरे ओढल्यानंतर काहीही फरक पडणार नाही या सरकार या सरकारला निवडणुकी जिंकण्यासाठी दंगा केल्याशिवाय पर्याय नाही हे त्यांना सरकारला माहिती आहे आणि सरकार हे करत राहणार निवडणुकीच्या आधी दंगल होणार असं वाटतं शंभर टक्के दंगल होणार हे सरकारच करून आणणार हे ना ते कारण पुढे करून सरकार दंगा करून बरेच दिवसापासून तुमच्याकडून दाद दाद मागितली जात होती ट्रपेड बद्दलची तुम्हाला आलेली कोर्टाने आणि तो चिन्ह फ्रीज करण्यात आहे एका अर्थाने एक दिलास आनंदाची दिलासाची बाब आम्ही खर तर आमच्या दृष्टीने फिफ्टी पर्सेंट दिलासा आहे तर आम्ही हे चिन्ह काढूनच टाका अशी मागणी केली म्हणजे हे ठेवूच नका चिन्ह निवडणूक आयोगाने पन्नास टक्के आमच्या बाजूने निकाल दिला त्यांनी ट्रम्पेट ठेवलं आणि ट्रम्पेट नाव दिलं त्याचं तुतारी जे नाव होतं ते काढून टाकलं खरं तुतारी हे नाव चुकीचंच होतं कारण एका निवडणूक ह्याच्यावरती दोन एक दोन नावाची एकाच नावाची दोन चिन्ह असूच शकत एक तुतारी आणि दोन तुतारी असे असू शकत नाही केलं तर त्याने मोठा फटका बसला होता। एक एक जागा गेली ना आमची त्याच्यामुळे आमचं साताऱ्याची जागा गेली का सरांच्या इथे जे दीड लाखाने जिंकले तीन लाखांनी जिंकले असते एक लाख चाळीस हजार मतं गेली साताऱ्यामध्ये मध्ये अठ्ठेचाळीस हजार मतं गेली अमोल कोल्ल्यांच्या इथे चाळीसच्या वर गेली नगर मध्ये चाळीसच्या वर गेली सुप्रिया इथे छत्तीस हजार गेली दुसरं असं सर, हे सरकार वाघ माध्यमातून पुन्हा हिंदुत्वाचं ध्रुवीकरण करत खरंतर खरे ते कुठे अजून कोणीच ते सांगू शकत नाही पुन्हा सातारा जाऊन ते सगळं चाललंय पहिली गोष्ट या सरकारकडे आता भावनांची खेळण्याशिवाय काहीही राहिलेलं नाही कॅकचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये आलाय की पन्नास हजार कुटे, कोटी कुठे आहेत हेच कळत नाही सरकार त्याच्यावर उत्तर द्यायला तयार नाही तुमचा खर्च आणि तुमची मॅच होत नाही असं त्याच्यावर उत्तर द्यायला तयार नाही पन्नास हजार कोटी हा तुमच्या जेवढ्या कंपनीज आहेत म्हणजे ते वेगवेगळ्या महामंडळ त्याच्यात पन्नास हजार कोटीचा लॉस आहे या सरकारनी जवळजवळ पंच्याहत्तर हजार कोटींचे टेंडर ते काय ते आपलं आचारसंहिता लागण्याच्या अगोदर काढलेले आहेत जमीन संपादन न करता टेंडर काढून काम सुरू सुरुवात करण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रत्येक ठिकाणी टेंडरबाजी चालू आहे कारण का त्यांना निवडणुकीच्या आधी कमीत कमी महाराष्ट्रात दहा ते वीस हजार कोटी रुपये जमवायचे ज्यामुळे तीस टक्के बस घ्या आणि करा धमाल जे वागणकाची अजून खात्रीच नाही ते वागणं खरी आहे कुठे तिथं सीएम जातात तुम्हाला तेच सांगतो सगळं शक्ती प्रदर्शन होत सांगतो की भावनांशी खेळायचं शिवाजी महाराजांचं आता जेवढंच जर तुम्हाला प्रेम होत याच विशालगडावरती म्हणजे त्या खिंडीत पन्हाळा आणि विशालगडामध्ये खिंड आहे त्या खिंडीमध्ये शिवाजी महाराज अडकल्यानंतर सिद्धी जोहरनी जेव्हा घडा घातला तेव्हा तो वेढाच बाजीप्रभू देशपांडेंना थांबला स शिवाजी महाराजांनी सांगितलं की तुम्ही मागे थांबा आणि हा तो वेढा त्यांनी तोडला आणि महाराज विशालगडामार्फत विशालगड म्हणजे त्यामार्फत विशालगडावर गेले म्हणजे विशालगडावरती पावन स्पर्श झालेली ती जमीन आहे तारेराणीची राजधानी आहे अशी भावना शिवाजी महाराजांबद्दल तिथेच तुम्ही आदळापट केली अच्छा त्याचं नाही की शिवाजी महाराज तिथे गेले तेव्हा तो दर्गा नव्हता तो अकराशे बाराशे सालापासून जग दर्गा आहे म्हणजे दहाशे अठ्ठावन्नला हा किल्ला बांधले गेला त्याच्यानंतरच हे सगळं बहामणी किंगडम वेगवेगळ्या राजांनी या किल्ला हातात घेतला आणि शेवटची त्याला राणी तिचं राज तिची राजधानी होती त्यांची राजधानी होती कसलं प्रेम तुम्हाला तुम्हाला फक्त भावना करोड रुपये खर्च करून ते आणले वाघ नकरी त्या ज्या म्युझियम मधनं आणलंय त्या म्युझियमचं नाव त्यांनी पत्र लिहून कळवलंय की ही नकळ शिवाजी महाराजांनी वापरली की नाही हे आम्ही सांगू शकत नाही तरी एवढं कम जमत ना बघा आम्ही शिवाजी महाराजांनी नकारली बघा आम्ही शिवाजी महाराजांनी नकारली काम काय शून्य दुसरं असं काँग्रेसने त्यांचे जे फुटलेले आमदार आहेत त्यांच्यावर अखेर कारवाई केली पाच कोणाची मला अजून काही आदेश काढले नाही पण कारवाई केली योग्य केलं आणि मी तर आवाहन करीन तिथल्या लोकांना की आले गावामध्ये जो तो जोड्याने मारा आदल्या रात्री आम्ही सगळे एकत्र जेवलो म्हणजे एवढी नमक खरा आणि आता गद्दारांना क्षमा नाही महाराष्ट्रात आता आता खरी निवडणूक सुरू झाली लोकसभेची निवडणूक वेगळी असते आता ही स्वतःची लढाई आहे तुमच्या मातीची ओळख आहे ज्या मातीतनं गद्दारी पैदा झाली तिथली लोक गद्दारी काढून टाकतील कारण त्या मातीचा अपमान झालाय जे जे आमदार फुटले ती माती काय गद्दारांची वादी आहे आता मी सिन्नरला राहतो सिन्नरचा आमदार फुटला आमची माती गद्दारी सहन करणार नाही तुम्ही आमदार गाठलेच जाणार निफडचा आमदार गाठलेच जाणार राज्य सरकार जेवढा राज्य सरकार घोषणा करतायत ना तेव्हा भारताचं अर्ध बजेट वापरावं लागेल हो भारताचं अर्ध बजेट पैसे कुठे नाही खिशात नाही द्यायचे द्यायचे की नाही हे पण नक्की नाही अहो तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरची बिलं दिलेली नाही दोन दोन वर्ष लवकरच कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करते आम्हाला काय करायचं मेले तर मेले आम्हाला तीस टक्के मिळाले आमचा आपला भावनांशी खेळ झाला आणि आमची सत्ता अलिबात झालं मोठं ते किती पडले याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही माहिती एकत्र एकत्र असं एक दाखवते पण दुसरीकडे मुंबईचे जिल्हा नियोजन समिती दिलीप लांडेनीच निधी मिळत नाही म्हणून कागद फाडले आता कसं आहे आता आलं संपलं निवडणुकीची वेळ आली आता काय निधी विधीची अपेक्षा करू तुम्हाला खेळवायचं तेवढं खेळवलं आता सुद्धा निधी दिली तर निधीचा उपयोग काय हे फक्त इथे गुळ लावून ठेवायचा तुला दिले ना हजार कोटी आमदारकीच्या निवडणुकीत महाराष्ट्राला सांगू इच्छितो पाच कोटी आणि शंभर कोटीचा निधी अशी तर प्रत्येक आमदारला फोन करत होते पाच कोटी काय तुमच्या खिशात नाही देता काय तुमचं काय एफडी आहे का घरात आणलेला शंभर कोटीचा निधी देणार कोणाला देणार आणि का देणार उद्यापासून मनोज जरांगे उपोषणाला बसण्याचा इशारा दिलाय त्यांनी आणि त्यांनी अजून त्या ऐकलेलं नाही त्यामुळे त्याच्यावरती प्रतिक्रिया देण्याचा